बेस्टच्या बस चालकांनी कोणताही धडा घेतलेला दिसत नाहीये, कारण बस बेस्ट चालक दारू पिऊन बस चालवतानाचा आणखीन एक व्हिडिओ समोर आलेला आहे.
ऐकून घ्या, मला माहिती नाही, मी पियालो.
पण तू गाडी पिऊन कशाला गाडी चालवतोय तू? काय उद्या काय
या व्हिडिओमध्ये
अहो नाही,
झालं तर
चालक स्टेअरिंगवर बसलेला दिसतोय आणि
अहो ते तर झालं, पण हे आपलं
मग तू
बाजूला पडलेली बाटली
नाही.
जाशील तर जाशील, प्रवासी मरतील,
माझी नाही असं तो सांगतोय.
पण नाही,
ठोकशील.
काही दिवसांपूर्वीच बस चालकाचे दारू विकत घेतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले
पण आपलं नाही, आहे ते आहे, आपलं नाही.
ठीक आहे, त्याला हरकत नाही.
होते. त्यामुळे आता बेस्टचे चालक सुधारणार तरी
आपण हे करा, साहेबांना फोन करा.
ऐकून घ्या, मला माहिती नाही, मी पियालो ठीक आहे, पण हे आपली नाही.
कधी असा सवाल सर्वसामान्य उपस्थित करतायत.
मी खरं बोल.
मला आता माहित होतं बसमध्ये आपलं काय झालंय.
मी त्यांना बोललो नका उतरवा, माझ्या हातात काय, तो उतरून स्वतःच गेला, तो स्वतः उतरून गेला.
हा, तुमची बस इथं थांबवायची जागा आहे का?
मी अहो मी साहेब त्यांना
स्टॉप आहे का? हा,
हा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
बोललो नका उतरू, तो स्वतः उतरून गेला.
दुसऱ्या बाजूला दारू खरेदी करताना आणखीन एक व्हिडिओ रंगेहात त्याला पकडला होता आणि तिसरा व्हिडिओ हा नुकताच आलेला आहे, ज्यामध्ये चालक दारूच्या नशेत आहे.
मी
तो म्हणतोय की हो मी दारू घेतली आहे, पण मागे पडलेली बाटली ही माझी नाहीये. त्यामुळे आता बसचे बेस्ट हे चालक कधी सुधारणार असा सवाल उपस्थित केला जातोय.
अहो पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही?
मी हिशोब करत होतो, त्याला मी बोललो कशाला थांबवते बस.
तुम्ही गाडी थांबवली का? आता तुम्हाला कालचं कुर्ल्याचं प्रकरण माहिती आहे, मी स्वतः होतो तिकडे.
बरं माझा त्याच्यात काय माहिती, मी माझा हिशोब करत होतो बाबा.
अहो पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, तुम्ही मानताय, तुम्हाला कळत नाही लोकांचा जीव लोकांचा जीव वाचवायचा आहे, तुम्ही असं करताय.
रोड बंद कधी कधीपासून झालाय रोड बंद?
दारू पितोय तो माणूस, दारू पियाला सांगत नाही.
मला माहित मला माहित नाही, मी त्याला बोलतो नको थांबू.
अहो त्याला चालायची शुद्ध आहे का बघा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.